सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गरुड झेप मोहीम संस्थेने आग्रा ते राजगड हे एक हजार तीनशे दहा किलोमीटर पायी मोहीम शिवज्योत तेरा ऑगस्टपासून सुरू झाली आहे. सत्तावीस ऑगस्टला राजगडावर पोहोचेल. आज या शिवज्योतचे धुळे शहरात आगमन होताच नागवबारी परिसरात अनेक सामाजिक राजकीय संघटनेच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या इतिहासातील सर्वाधिक महत्त्वाची घटना म्हणजे आग्रा भेट होत आहे. आग्राहून औरंगजेबाच्या तब्बल नव्याण्णव दिवसांच्या कैदेतून राजगडच्या दिशेने महाराजांनी घेतलेली गरुड झेप ही या ऐतिहासिक घटनेची नोंद जगभरातील तत्कालीन राज्यकर्त्यांनी घेतली होती. इतिहासाला कलाटणी देणारी, विशेषतः मराठ्यांच्या इतिहासात अजरामर ठरलेली घटना आहे. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट हा दिवस इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला गेला. राजांच्या या पराक्रमाला अभिवादन, या देदीप्यमान इतिहासाचे स्मरण आणि आजच्या तरुण पिढीपर्यंत हा जाज्वल्य इतिहास पोहोचवण्यासाठी ही मोहीम पाच वर्षांपासून सुरू आहे. या मोहिमेत दोन हजार मावळे सहभागी झाले असल्याची माहिती या मोहिमेचे प्रमुख मारुती गोळे यांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
अ, माझं नाव ॲडव्होकेट मारुती आबा गोळे, गरुडझेप मोहिमेचा मी संस्थापक आहे. छत्रपती शिवाजी महाराज नव्याण्णव दिवसाच्या औरंगजेबाच्या कैदेतनं सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला निघाले आणि राजगडावरती सुखरूप पोहोचले. याच गोष्टींचं स्मरण करण्यासाठी गेले सहा वर्ष आले आम्ही आग्रा ते राजगड हे तेराशे दहा किलोमीटरचं अंतर धावत हाती शिवज्योत घेऊन पूर्ण करत असतो. अकरा दिवसामध्ये हा प्रवास आम्ही पूर्ण करत असतो दरवर्षी. या मोहिमेमध्ये दररोज वेगवेगळे अंतर पार करण्यासाठी जवळपास बावीसशे तरुण यामध्ये सहभागी होतात आणि ही जी पवित्र शिवज्योत आहे याला जवळपास दीड लाख लोकांचा स्पर्श होत ही आग्र्यापासून राजगडापर्यंत जाते. चार राज्यातनं, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातनं अठ्ठ्याहत्तर शहरातनं या शिवज्योतीचा प्रवास होत असतो.